अरे वा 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 वा.
थांबा तसं हलून जा.
जवळ हे सगळे आमच्या भाऊजाई आल्या पाहिजे का? सुनीता काय माहिती, सुनीता स्पेशल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. डे सेवन, तीस दिवस तीस व्हिडिओच्या सातव्यामध्ये आज ना मी बारशाला आलो. चला या बारशाची ना तयारी झाली, त्याला मी पण ना आलं सहा हो असं बा तयारी झाले नाही झाले समजा नाही. किती वाजले बघायचं आहे, साडेसात वाजले. मी ना आलो साडेसहा वाजल्याशी आलो, अजून तयारी चालू आहे. हे बघ काय बलून रायटर चमकतील का आता? चमकेल, चमको असं चमकतंय. फरक दिसतंय, फरक दिसतंय ना? हे बघ, हा
कधी कधी लगेच लगेच थोडं
टाइम लागतो त्याला.
कधी कधी लगेच.
आम्हाला नाही बोलावलं का?
पोरी ये पोरी पाय पर.
बोलावलं नाही आत्याशाना?
तांदूळ घे न पाय पर.
आत्याशाना का नाही बोलावलं? का नाही बोलावलं तू आत्याला? हम्म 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 काय सुटे काय सुटे ना आमचं पोरगी आली या ही किती कशी आहे, तिला पण नाही बघायला गेलो.
पैसे टाका, पाटा रिकामी नाही. पाय पराला पैसे टाकायचं.
तब्येतच बरी नाही. एम आर I काढला पूर्ण हाडाचा, पायाचा आणि कमरेचा.
हम्म.
काय नाही, अशी काट्याखालची गादी जरा सरकत चालली. त्यांनी व्यायाम सांगितला आणि तब्येत कमी करा. अरे वा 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 वा.
थांबा तसं.
ए पाऊस पडतो का?
मी पण नाही काही गेलेली बघायला. मी पण नाही मामी, मी पण पहिल्यांदाच बघते तिला. मी गेलीच नव्हती चंदाला घरी बघायला.
सेम गोलगप्पा
इथे नाही दिव्या ना.
शेंडा बिंडा मस्त बांधल्या.
हम्म बोलू ना. असं का पैसा का
आई तुला नाही पाठवलं आई
बसा बसा.
तुला पाहिजे.
गोपाल घ्या, कृष्णा घ्या, राधा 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 घ्या, द्रौपदी घ्या, सावित्री घ्या, अहिल्या घ्या, ताई राम घ्या. किती वेळा झालं ताई? राम घ्या. आता तू लक्ष्मण घ्या बोल. झालं ना, पाच झालं ना? लक्ष्मण झालं. ताई एका साईडला ठेव आता. मग माझ्याकडे आल्याला रडली नाही बिलकुल. राधा घ्या, राधा घ्या, सुभद्रा घ्या, लक्ष्मी घ्या. नाना कुठं आमचा गेला? नाना
गपचूप तिचे तू कानान बोल,
तिच्या कानात बोल.
हा.
बाहेर तिथे, बाहेर जायला मारू. हिला घेऊन बाहेर जा. नाही, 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 तू ती पाण्यात ठेव तिला. आणि तिच्या कानात बोल.
बस बस बस.
आनंद मुना सीता सावित्री बायानी उठा, खारीक खोबर साखर वाटा.
हलून जा.
हे सगळे आमच्या फौजाई आल्या पाहिजे का? सुनीता काय माहिती, सुनीता स्पेशल. सुनीता काकू आणि सुनीता काकू तू घे ना.
गाणं बोला दोघे जण.
जोबाला जोरे. आता दोघांनी तिला घ्या आणि ना तिचं नाव उघडा. मस्त कसं नाव.
चल घे इकडे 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 चला.
बघ रे.
हा काढला.
मी ए आयला सांगायला लागेल.
नाही मला अजून दिसली नाही. वहिनी, शिवानी, रजू आली.
पकडा ना, पकडा ना.
काणी नाही का? काणी नसतं आपल्या बिल्डिंग. नाही.
घे घे. अरे घे, खा पटापट, खा पटापट.